Archana Sanise म्हणून आहेत, त्या त्यांचा रिझल्ट घ्यायचा आहे. त्या ठिकाणी दोन रिझल्ट आहेत, welcome आणि result.
Yes, Archana ma'am.
Good morning madam.
Yes, good morning, very good morning.
आज आपल्याला
परिचय, तुमचा परिचय द्या, कुठून आहात, बाय बॅकग्राऊंड काय करता आणि आपल्या फॅमिली सोबत म्हणजे काय अनुभव आला?
मॅडम मी वाशिमवरून आहे. माझं नाव Archana Raju Sanise. माझं वेट होतं अडुसष्ट पॉईंट पाचशे, आज आहे अठ्ठावन्न पाचशे.
क्या बात है.
हा, आणि मी by background tuition classes चालवते वाशिममध्ये.
येस.
आणि आपल्या एक अयोध्या आढाव ताई आहेत, त्यांचा एक गेस्ट आहे की त्यांचं सुद्धा वेट पण कमी झालं आणि त्यांचा ब्लडचा पण रिपोर्ट एकदम छान आला. या ताई.
Adhav ताई, good morning, good morning.
Good morning madam.
काय काय त्रास होता, काय त्रास होता तुम्हाला?
आढाव ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुनीता बिल्लारी, मी वाशिमहून बोलत आहे.
अच्छा अच्छा, सुनीता ताईचा रिझल्ट आहे का? ओके. चॅलेंजेस काय होते तुम्हाला, काय त्रास होता, किती वजन वाढलंय?
वजन एक्क्याऐंशी होतं मॅडम.
तुमचं पण नाव सांगा.
Eighty one. Okay, आता कसं वाटतंय?
हा,
आता तीन किलो वजन कमी झालं मॅडम.
किती दिवस झाले जॉईन?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले. पंधरा दिवसात तीन किलो वजन कमी झालं, क्या बात आहे. परत ताई, चॅलेंजेस काय होते तुम्हाला, त्रास काय होते?
नाही, या बिल्लारी ताई आहेत आणि या आढाव ताई आहेत.
मी ऍड आहे मॅडम. आणि दोन हजार आठ पासून माझ्या पायामध्ये गाठी होत्या
येस,
आणि माझ्या शेनीवर सूज होती. ब्लड, माझं ब्लड सातच पॉईंट राहायचं मॅडम, दहा वर्ष झाले. मी कालच रिपोर्ट, हा काल ब्लड टेस्ट केलं तर माझा आठ पॉईंट काहीतरी वर आहे.
okay,
त्यांचा ब्लडचा पण छान रिझल्ट आला
येस
आणि वेटचा आता पंधरा दिवसात तीन किलोचा रिझल्ट आलेला आहे त्यांचा.
येस येस, नक्कीच नक्कीच मॅम. कारण आपला सकस संतुलित आहार आहेच एवढा भारी की त्यांनी रक्ताचं प्रमाणही वाढतं, एचबीचं प्रमाण वाढतं आणि शरीर सुदृढ राहतं. येस.
हो हो
तर वजन तीन किलो कमी झालंय ताई, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटते मॅडम.
कधी वाटलं होतं का याच्या आधी एक्क्याऐंशी किलो होण्यापूर्वी की वजन कमी करावं, कोणीतरी यावं, भेटावं, काहीतरी सांगावं म्हणून?
हो हो मॅडम. <laughs> आणि माझी मैत्रिणी सर मॅडम, हिच्यामुळे माझं वजन कमी झालेलं आहे. अयोध्या आढाव.
बरं, आता आताशी तर तीन किलो वजन कमी झालंय, एका पॉईंटने तुमचं रक्त वाढलंय, आणखी तर ब्लड वाढणार आहे तुमचं, आणखी वजन कमी होणार आहे तुमचं, तेव्हा मग बघा तुमची लाईफस्टाईल कशी होणार आहे ते.
हो आढाव.
माझं सगळं श्रेय मॅडम अयोध्या आढावलं जाणार आहे.
हो हो.
तिच्यामुळे साडेचार ला कॉल करते मॅडम मला रोज.
येस येस येस. आढावताई, तुम्ही किती वजन कमी केलंय?
मी Ayodhya Adhav madam, good morning.
Good morning, good morning.
माझं पाच किलो कमी झालं मॅडम.
क्या बात आहे, वाव. किती दिवस झाले तुम्हाला?
मला एक महिना झाला.
क्या बात आहे. इकडे बघा, अं, त्या ताई- ताईंचं नाव काय सांगितलं मधल्या?
सुनीता.
सुनीता.
सुनीता. सुनीता ताई, एका महिन्यात पाच किलो वजन कमी केले तुम्ही, पंधरा दिवसात तीन किलो वजन कमी केले. आता तुम्हाला एक महिना झाला की तुमचं तेवढंच पाच ते सहा किलो वजन कमी होईल.
हो मॅडम.
आहे की नाही? म्हणजे मैत्रिणींनी जे केलंय ते तुम्हाला करायचंय आता.
मला खूप चॅलेंजेस होते मॅडम.
काय काय चॅलेंजेस होते?
माझा हात वर जात नव्हता, वाकत नव्हता, मला जेवता येत नव्हतं. मला डॉक्टरांनी एम आर आय करायचा सांगितला होता.
येस, मग केलं नाही?
नाही केला. चारच दिवसात हात सरळ झाला मॅडम. जेवता येते, कामही करता येतात. दहा वर्ष आले मॅडम, मी दोन किलोमीटर आज पैदल आली. दहा किलोमीटर हो, दहा वर्षाच्या नंतर.
क्या बात आहे ताई, म्हणजे तुमच्यासाठी क्लॅपिंगच व्हायला पाहिजे. दोन किलोमीटर काय, दोन पावलं सुद्धा चालायला कंटाळा करतात बघा. थोडंसं मार्केट समोर जायचं ना रे, मुलाला सांगतील, मिस्टर सांगतील गाडी काढ रे बाबा, नाही तर मार्केटला जायचं रिक्षा काढ रे बाबा.
मॅडम, म्हणजे दहा वर्ष आले मी स्कूटी चालवते, तर घरी जायचं असलं तरी मी स्कूटीनं जात होती, पण दहा वर्षाच्या नंतर आज दोन किलोमीटर अं, पैदल आली. वर्कआउट साठी मॅडम. वर्कआउट साठी आली मॅडम मी.
वर्कआउट साठी आल्या.
क्या बात.
वाशिम जवळ केनवड गाव आहे, तिथून त्या वाशिमला आल्या.
येस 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 म्हणजे सुनीता ताई, तुम्हाला चित्र क्लिअर झालंय. माझी लाईफस्टाईल इथंच बदलणार आहे आता, कारण इथं जे मी गोष्टी करू शकत नव्हते ते मी करायला लागले. आणि जी मी म्हणजे तुमच्या लक्षात येईल आता, ज्या गोष्टी मला करायच्या आहेत त्या मी इथेच राहून करणार आहे. कारण वजन कमी झालं, हेल्थ चॅलेंज कमी झाले की आपली एनर्जी लेवल वाढते, आपला कॉन्फिडन्स वाढतो, मानसिक जो तणाव असतो तो सुद्धा कमी होतो आणि एनर्जी फील होते.
तीन महिन्यात मॅडम पंचावन्न किलो करायचंय.
येस, माझ्याकडनं एक महिना एक्स्ट्रा, चार महिने घ्या.
करून घेणारच आहेत मॅडम. अयोध्या ताई करून घेतील. जसं माझं ठाकरे सरांनी करून घेतलं तसं आढावताई पण त्यांचं करून घेतीलच.
मॅडम, माझं सनिषाताईने करून घेतलं.
मी तेच म्हटलं, तुमचं अर्चना ताई करून घेतील. एकमेकींना एकमेकींचं करून घ्या. एकमेकीच्या सोबत जेव्हा तुम्ही राहाल ना आणि ग्रुपमध्ये जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करता ना, खूप भारी राहतं आणि एकमेकींना शेअर केलं जातं सर्व गोष्टी. फक्त प्रॉपर एक्सरसाइज करून प्रॉपर डाएट फॉलो करा, आपल्या सकस संतुलित आहार घ्या. बघा लाईफस्टाईल चेंज होणार आहे. आजही बऱ्याचशा गोष्टी तुमच्या लक्षात येत नसतील, त्या सुद्धा गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये बदल होणार आहे.
हो मॅडम. हो. आणि मॅडम, सगळ्यात जास्त मेहनत आमच्या तिघीवर ठाकरे मॅडम आहे, ठाकरे सर
येस
हो, ठाकरे सर ठाकरे मॅडम घेतात.
घेतात.
येस, नक्कीच त्यांचं वॉच आहे तिकडून तुमच्यावरती आणि तुम्हाला वजन कमी करून बारीक करूनच सोडणार आहे. ठाकरे मॅडम सोडणारच नाहीये, ठाकरे सर पण सोडणार नाहीये.
माझ्या जेठजीचा पण रिझल्ट छान आला मॅडम, पण त्यांना आम्ही लाईव्ह घेऊ शकलो नाही. त्यांचा ब्लडचा रिपोर्ट जो आहे तो तीन चार तीन चार पॉईंटच राहायचं, आज आठ पॉईंट ब्लडचा रिपोर्ट त्यांचा छान आला.
क्या बात आहे.
Very nice.
मागं मागे.
Madam, good morning.
Good morning sir, good morning.
त्यांना जे आता अर्चनाताईंनी सांगितलंय,
Yes yes
ulcer ulcer कोरायटाईज होता त्यांना, त्याच्यामुळे त्यांचं ब्लड कमी होतं.
येस,
आणि त्यांनी काल रिपोर्ट काढलाय आणि त्यांचं ब्लड किती पण सात तीन पॉईंट आठ पॉईंट झाले मॅडम,
आठ आठ
क्या बात है.
अल्सर कोरायटाईज वाले.
येस येस येस, नक्कीच. फक्त तुम्हाला एक विश्वास तुमच्या कोचवरती, आपल्या आहारावरती काय घडू शकतं याचा अंदाजा आपल्याला सुद्धा राहत नाही. नक्कीच तुमच्या शरीरामध्ये चांगलं गुड न्यूट्रिशन गेलं, एक्सरसाइज तुम्ही चांगली केली, तुम्हाला चांगलं गायडन्स मिळालं तर अशक्य गोष्टी शक्य होऊ शकतात. येस.
एक welcome घ्यायचंय मॅडम. एक आजी आहे, या आजी या, तुमचे त्रास सांगा त्यांना. नाव सांगा.
नमस्कार आई.
नमस्कार, गोदावरी चव्हाण.
बर, काय काय त्रास होते?
मध्ये शुगर आहे, बीपी आहे, मानेचा त्रास आहे, पोट वाढलं, संडास साफ नाही होत,
येस येस येस.
चकरा येतात.
बर, दवाखाने केलेत का तुम्ही मग?
दवाखाने केले का?
दवाखाने चालू आहे.
बंद करायचेत का दवाखाने?
नाही, ते गोळ्या बंद नाही करता येत.
नाही नाही, तुम्हाला वाटतं का बंद व्हावं म्हणून?
हो, वाटते ना.
त्याच डॉक्टरांनी करावं बंद.
हो, त्यांनाच म्हणा.
मग आता तुम्हाला त्यांनी तुम्हाला फक्त आता मग अर्चनाताईचं ऐकायचंय. अर्चनाताईचं ऐकलं की त्याच त्याच डॉक्टरनी चालू केलं, तेच डॉक्टर बंद करतील गोळ्या. ते म्हणतील आई आता तुम्हाला गोळी घ्यायची गरज नाही, तुमचं शरीर आता सुदृढ होत चाललंय.
हो.
तर त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा अर्चना मॅडमचं ऐकायचंय, त्याच्यानंतर मग तुमच्या एक एक करून गोळ्या बंद होतील. कारण आता उतार वयात नुसतं त्या गोळ्या कोणत्या, ही गोळी खाल्ली का, ती गोळी खाल्ली का, सकाळची खाल्ली का, संध्याकाळची खाल्ली का, दुपारची राहिली का, लक्षात ठेवायला गावाला गेले की सोबत.